नमस्कार मित्र हो, या ठिकाणी एका फुलाच्या आतमधील भाग मी तुम्हाला दाखवत आहे. श्रीकेसर आणि पुंकेसर आतमध्ये आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर सुरेख असा नजारा. आपण यापूर्वी कधी पाहिलं असेल तर हे फूल चटकन आपल्याला ओळखता येईल. जर ओळखलं असेल तर पटकन कमेंट करा. मित्र हो, मी आजपर्यंत असं कुठलं फूल पाहिलं नव्हतं. हा फुलाच्या आतमधील सुंदर असा नजारा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. अगदी ब्रह्मांडाचं दर्शन झाल्यासारखा भास या ठिकाणी होत आहे. मी तुम्हाला ते फूल बाहेरून दाखवतो. बाहेरून दाखवल्यानंतर मात्र आपल्याला चटकन ओळखता येईल. मित्र हो, हे फूल अजून पूर्ण फुलायचं आहे. रात्री बारा वाजता ते पूर्ण उमलतं. ही फक्त एक कळी असून हे फूल उमलायला सुरुवात झालेली आहे. आणि आतमध्ये आपण जर पाहिलं तर आसन, सिंहासन जसं असतं त्या टाईपमध्ये आपल्याला पुंकेसर आणि श्रीकेसर या फुलामध्ये दिसत आहेत. आत गुहेसारखा आकार दिसत आहे आणि अतिशय सुरेख असा नजारा या फुलाच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. वरून पाहिल्यानंतर बहुतेक जणांनी हे फूल ओळखलं असेल. ओळखलं असेल तर नक्कीच कुठलं फूल आहे ते कमेंट करून नक्की सांगा. हे फूल रात्री बारा वाजता पूर्ण उमलल्यानंतर शंकराला, महादेवाला वाहतात असं बऱ्याच मंडळींचं म्हणणं आहे. दोन फुले येथे या ठिकाणी आहेत. इकडे हे दुसरं फूल, त्या फुलामध्येही जर आपण पाहिलं तर अतिशय तसंच सर्वसाधारणपणे आतमधील स्ट्रक्चर अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असा नजारा. हे पूर्ण फूल उमलल्यानंतर परत एक अजून व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येईल. तुर्तास इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. फूल ओळखता आलं असेल तर कमेंट करून सांगा आणि पेजवर नवीन असाल तर पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.